फायनली आमचे सर्व मित्र जमलेले आहेत इथे. 1, 2 आणि ही 3, 3 गाड्या आहेत. आणि फायनली आम्ही आता पनवेलपासून पुढे जाणार. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन. ॲक्च्युली विषय कसा आहे ना, एकतर ना खूप आम्ही म्हणजे खूप दिवस चालू होतं काय, त्र्यंबकेश्वरची यात्रा करून आल्याच्या नंतर असं झालं की जायचं जायचं जायचं, म्हणजे 2-3 महिने मध्ये गेले. आणि मग काय थोडं पैशाला पण खलकी पडली होती, सॉरी खिशाला खलकी पडली होती आणि पैसे बिशे पण नव्हते कोणाकडे, असं थोडं ॲडजस्टमेंट होत नव्हती, कोणाला सुट्टी भेटत होती कोणाला नाही. बट फायनली आम्ही ही रिस्क घेतली. आणि तर सगळीकडे पावसाचे अलर्ट चालू आहेत आणि तुम्ही बघताय सर्वीकडे बातम्या, पुणा, खेड, नाशिक या शहरामध्ये काय चालू आहे ते. बट तरी पण आम्ही ते कसे रिस्क घेतलेली आहे. स्वामी समर्थांचं नाव घेतलेलं आहे, गाडी बाहेर काढलेली आहे, 3 गाड्या आहेत, 6 जण टोटल झालं आहे पाठीमागे, म्हणजे सर्वजण टोटल आम्ही. आणि आता आम्ही चाललोय भीमाशंकरला finally after a long wait. So एवढंच बोलेन की असं स्वप्न होतं की असं कुठेतरी लॉंग राईड बाईकने जावं मस्तपैकी. आणि फायनली मी जातोय कोणासोबत, तर माझ्या एकदम जवळच्या व्यक्तीसोबत, म्हणजे माझ्या भावासोबत, मनोजसोबत. आणि ती फिलिंग काहीतरी औरच आहे की माझं मी स्वप्न पूर्ण करतो ते पण माझ्याच आवडत्या व्यक्तीसोबत. सो मला बरं वाटतंय, हॅपी वाटतंय. आणि बाकीचे लोक पण आता येतील, ते डोंबिवलीवरून निघाले होते, तर आम्ही पनवेलला थांबलो इथे. आता हे लोक इथे आल्याच्या नंतर आम्ही एकत्र निघू इथून. बाकी पुढच्या ज्या काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला भेटत राहतील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, ही आमची ॲडजस्टमेंट, हे सगळं सामान आहे इथे. ही पॉवर बँक आहे, हे चार्जर्स वगैरे, तर बॅग आमची ॲडजस्टमेंट म्हणून. ही कॉफी काय आहे हे बहुतेक लोकांना माहिती असेल, सांगेन नंतर हळूहळू कशासाठी आहे ते. हे बाकीचं सर्व सामान, हा रेनकोट वगैरे इथे आहे आणि बाकीचं सामान बॅगमध्ये आहे. ही बॅग आम्ही याच्यामध्ये ॲडजस्ट केली होती, ती परत एकदा खोलून आम्ही परत एकदा चांगली ॲडजस्ट करतो. माझ्या भावाने पहिल्यांदाच ब्लॉगिंग चालू केले, तर कृपया त्याला प्रेम द्या, त्याच्या ब्लॉगला प्रेम द्या. हा व्लॉग येईल का नाही माहिती नाही, बट त्याला प्रेम द्या, प्रेम द्या, प्रेम द्या. फायनली आमचे सर्व मित्र जमलेले आहेत इथे. 1, 2 आणि ही 3, 3 गाड्या आहेत. आणि फायनली आम्ही आता पनवेलपासून पुढे जाणार आहोत. वाजले किती वाजले सागर? ए म्हणा वाजले किती?
1:09 झालेत आणि आम्ही आता पनवेलला आहोत त्या पेट्रोल पंपच्या इथे. जाऊ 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 आपण जाऊ सर्व, राहुल, सचिन, अंड्या, मण्या आणि सागर. Let's go. Finally आम्ही इथे पोचलोय. जवळपास 65 किलोमीटर आम्ही आलोय, 65 किलोमीटर. आता आम्ही आहोत खालापूरला आणि आता आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलोय. आणि इथे नाश्ता वगैरे झाला की थोडंसं म्हणजे थोडं चहा वगैरे पिऊन मग पुढचं आता वाजलेत 2:15 वाजलेत. आणि मग पुढे आता पावसाने कृपा केली की पाऊस नाही, म्हणजे हलका हलका आहे थोडाफार. आणि रोड पण मस्त शांत आहे, वातावरण पण शांत आहे आणि बरं वाटतंय, थंडगार वातावरण मस्त वाटतंय, एवढं काय इश्यू. आणि एवढं आम्ही जवळपास 65 किलोमीटर आलोय म्हणजे निघाल्यापासून, म्हणजे एवढं काय वाटलं नाही, बट सगळ्यांसोबत आल्यावर मस्त वाटतंय.
ए स्ट्रॉंग की मीडियम?
We are here.
थोडंसं अजून चालू, म्हणजे कसं एक नॉर्मल काय माहितीये काय, गाडी ॲव्हरेज कधी देते जेव्हा तू पळवशील.
राहुलचा नाश्ता चालू आहे, तिकडे सागरचा पण नाश्ता चालू आहे. आम्ही आमची कॉफी आता येते.
एक तू लिमिटेड स्पीडला ठेवलीस ना तर तुला गाडी तुझी ॲव्हरेज देते.
आणि हे हॉटेल आहे.
घुमा रहा है तो उसका एवरेज नहीं देगा.
या आहेत आपल्या लहानपणीच्या जुन्या आठवणी. आणि आम्ही नळ्या खातो, नळ्या नळ्या. हे
ए ए आरामात चालवा, दिसणार नाही पुढे काय. काय ते धुके, किती हे धुके धुके. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण धुके आहे, पुढचं काहीच एक दिसायला मार्ग नाहीये. तरी सुद्धा आम्ही ड्राईव्ह करतोय, हळूहळू का होईना पण ड्राईव्ह करतोय. काहीच दिसत नाही, काहीच नाही. पुढे जी गाडी चालली आहे तिची फक्त लाईट दिसते, बाकी काहीच दिसायला मार्ग नाहीये. तरी पण आम्ही हळूहळू चाललोय. आमचे रायडर आहे तिथे, ते पण हळूहळू चाललेत. हळूहळू प्रयत्न प्रयत्न अति परमेश्वर असं म्हणतात, तसा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि इथे एक रायडर आहेत जे राईड करतायत. थोडंफार रिस्की आहे पण तरी पण चाललोय आम्ही. बघूया आता पुढे किती कितपर्यंत धुके तेही माहित नाही, पण जसा रस्ता दिसतोय हळूहळू तसे आम्ही चाललोय. पण मित्रांनो जे जे नाही आलं ते घरीच राहा भाई, घरीच राहा म्हणून सांगतो, मित्रांसोबतचे प्लॅन कॅन्सल करू नका. चला भाई, मित्र बोलले घाला कपडे चला, जाम मजा येते भाई, जाम मजा. आणि हे जे आम्ही अनुभव करतोय ते मोबाईलमध्ये <clears throat> दिसणं अशक्य आहे. खूप असं जे आम्ही डोळ्याने पाहतोय ना ते मोबाईल नाही कॅप्चर करू शकत, कोणताच मोबाईल नाही कॅप्चर करू शकत जे आम्ही एका आमच्या डोळ्याने पाहतोय. पण खूप भारी असं दृश्य आहे, भारी असं धुकं झालंय, फुल गारवा आहे, मस्तपैकी राईड चालू आहे. आम्ही जवळजवळ किती किलोमीटर आलो रे?
आरामात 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 चला.
मित्र सुद्धा एन्जॉय करतायत हा व्ह्यू आणि खूप भारी वाटतंय. आणि आम्ही जवळजवळ किती किलोमीटर आलो? 150 101 किलोमीटर आलोय. 150 नाही म्हणू शकत, एक 101 किलोमीटर पर्यंत येऊ आम्ही. वाटलंच नाही की आम्ही 100 किलोमीटर गाडी चालवली आणि कसलं भारी झालंय, कसलं भारी झालंय.
हा जो इथला निसर्ग सौंदर्य तुम्ही बघताय ना, हा म्हणजे मोबाईलवरून कसा दिसायचं माहिती नाही, बट एक नंबरच्या डोळ्यांना जी शांतता भेटते ना, जे समाधान. आणि तिकडे डोंगरांच्या एकदम टोकोटोकावरती ना तिकडे मोठ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत, त्या दिसत नाहीत फोनमध्ये, बट मित्रांनो, फायनली इथून भीमाशंकर जस्ट काहीतरी 28 किलोमीटर आहे इथून. आणि सकाळचे मे बी 7 काहीतरी, किती वाजले? 7 वाजले, 6:45 झाले, 7 वाजले ना,
7:30 झाले.
7:15 झाले, 7 पण नाही, पावणे पण नाही, आवणे पण नाही.
7:30 झालेत, 7:30 झालेत. पाहू शकता तुम्ही इकडलं निसर्ग सौंदर्य पाहू शकता इकडे माझ्या बॅक साईडला. आणि एवढा थंडगार वारा सुटलाय ना, मस्त वाटतं, एकदम भारी वातावरण आहे. आई शपथ, एक नंबर वातावरण आहे, मस्त वाटतंय, खरंच खूप भारी वाटतंय.
जस्ट भीमाशंकरला आणि आंघोळीसाठी वाट बघतोय कुठे आहेत फॅसिलिटीज आहेत की नाही ते चेक करायचं आहे, ते बघू, ते फ्रेश होऊ आणि फ्रेश करू.
तर मित्रांनो, आम्ही आता भीमाशंकरला पोहोचलोय आणि पाहू शकते माझ्या भावाने सुद्धा ब्लॉग चालू केलाय. हा ब्लॉग टाकेल का नाही ते मला माहिती नाही, बट अशी मला आशा आहे की असं वाटतं की तो यावेळेस ब्लॉग टाकेल, नाही तर घरात जाऊन तो कंटाळला नाही म्हणजे बस झालं.
त्याच्यानंतरला मग दर्शनासाठी पुढे जाऊ.
आणि इथे आम्ही आता गाड्या वगैरे लावल्यात आणि हे एकानी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे इथून.
लाईन तर इथून काही दिसत नाही आणि देव करो की लाईन नको असू दे आणि आमचं दर्शन लवकर होते.
आता फक्त आम्ही बघतोय की बघूया आमच्या आंघोळीचा वगैरे कुठे काय होतंय ते बघायचं आहे.
आणि हे सगळे माझे पामलेले मित्र, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि सर्वात पामापामी केलेला मित्र
Let's see. सर्व आता बघायला आंघोळी वगैरे सर्व बाकीच्यांना खूप थकलोय. खूप मोठी राईड झाली, खूप मोठी राईड हे. पण जी मजा आली ना रायडिंगमध्ये, आई हाय हाय, एक नंबर, खूप मजा आली.
रिक्षालाही कंटाळलाय. याकडे एक दिवस असा तोडेल ना मी.
आणि फायनली आमचं दर्शन झालेलं आहे भीमाशंकरचं.
खूप आनंद वाटला मला.
फायनली दर्शन मध्ये बघ घेतलेलं आहे. आणि आता आम्ही आता
तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने हे सगळं घडलं, सगळं आलं.
हां, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सर्व घडलं.
अरे तुमच्या नाही रे, तुमच्या.
आणि जसं प्रेम तुम्ही त्र्यंबकेश्वरच्या ब्लॉगला दाखवलं तसंच या ब्लॉगला सुद्धा असंच प्रेम दाखवा, बस हीच नम्र विनंती आहे.
अच्छा,
दाखवा, नक्कीच दाखवा भावाला प्रेम.
हां, नक्की दाखवा.
लाईक, सबस्क्राईब आणि
आणि माझा हा भाव पण ब्लॉग टाकणार आहे.
हा, मी असं काय विषय नाही, असं काय आपला काय पुढे येतील की नाही माहित नाही,
त्याची लिंक पण मी माझ्या या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक असेल.
जेव्हा येईल तेव्हा
हां, जेव्हा येईल तेव्हा लिंक असेल. आणि आता आम्ही बघतोय काहीतरी खायला वगैरे कुठे भेटते का, बस.
घे काढू. ते द्या ना. कितीला आहे ते? 50. हे दिलं तुला? लिखलंय ना रोस्टेड कॉर्न.
12:30 झाले तरी सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता धुकं किती मोठ्या प्रमाणात आहे.
बॅगेत हे भाई नुसतं हिरवं हिरवं चाललंय ब्रो.
समोरची माणसं दिसत नाहीत.
हा रे, पाकिस्तान आहे.
बोल, हे काय आलं? ए, तुझ्या गाडीत पाणी आहे?
हे बघ, हे भीमाशंकरचं द्वार आहे, मुख्य द्वार, इथून प्रवेश आहे. गौमाता. हा प्रवास अगदीच अविस्मरणीय होता आणि खूप मस्त वाटलं, छान वाटलं इथला निसर्ग सौंदर्य पाहून वगैरे. आणि फुल ट्रॅव्हलिंग जवळपास 450 किलोमीटरची ट्रॅव्हलिंग झाली आमची येऊन जाऊन, कारण आम्ही जाताना रस्ता चुकलो, कारण आमचे मोबाईल बंद झाले, पॉवर बँक बंद झाल्या, त्यामुळे जाताना आम्ही रस्ता चुकलो आणि आम्ही कुठून कुठून फिरून गेलो ते आमचं आम्हाला माहिती आहे. पण जिथे आम्ही 10:30ला घरी पोचायला हवं होतं तिथे आम्ही रात्री 2 वाजले पोचायला. बट ठीक आहे, हाच अनुभव असतो, हीच मजा असते प्रवासाची. बाकी या व्हिडिओला लाईक द्या, प्रेम करा, शेअर करा आणि आवड असता सबस्क्राईब करा, लाईक मात्र नक्की करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन ठिकाणी, एका नवीन ॲडव्हेंचरवरती. तोपर्यंत काळजी घ्या, येतो. आणि सर्वांना खूप सारं प्रेम. पावसाळे दिवस आहेत, काळजी घ्या, सुरक्षित राहा.